नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या हॉटेलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज मोफत दूध सेवा आणि मम्मम सेवा चोवीस तास सुरू असते. साधारणतः आपल्या हॉटेलला चार वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि सहाशे बाळांना आपण मोफत दूध सेवा आणि मम्मम सेवा दिलेली आहे. तर थोडीशी अपडेट म्हणजे थोडीशी माहिती देण्यासाठी मी तुमच्यासमोर आता आलेलो आहे. नमस्कार, माझं नाव ऋषिकेश उदय शितूत आणि झणझणीत शितूत मिसळ म्हणजेच कंसात मन्याची मिसळ चा मी ओनर आहे. मन्याची फक्त एक छोटीशी माहिती देतो. मन्याची मिसळ हे आम्ही सुरुवातीला नाव ठेवलेलं होतं, पण ट्रेडमार्क रजिस्ट्रेशनसाठी थोडासा प्रॉब्लेम येत असल्याकारणामुळे आम्ही आमचं आडनाव जे आहे शितूत ते यूज केलं आणि झणझणीत शितूत मिसळ या नावानं आम्ही ट्रेडमार्क घेतलेला आता आहे. तर दोन्ही मिसळ एकच आहेत, फक्त तुम्हाला नावं दोन वेगवेगळी कळू शकतात. तर आपल्या हॉटेलमध्ये जी लहान बाळांसाठी जी सेवा चालू आहे तर त्याचा पहिला फॉर्म तुम्हाला दाखवतो मी. आम्हाला रत्नागिरी पोलिसांनी काही डॉक्युमेंट्स किंवा एक फॉर्म भरून घ्यायला सांगितलेला आहे की तुमच्याकडे जी बाळं येत आहेत किंवा ते जे पालक घेऊन येत आहेत बाळांना, तर त्यांचा एक एक थोडीशी माहिती, थोडी डिटेलमध्ये माहिती तुमच्याकडे सेव्ह असू दे, जेणेकरून काही ग गोष्टी घडल्या चांगल्या वाईट दोन्ही, तर ती माहिती उपयोगी पडेल. कारण हल्ली जगामध्ये काही चांगल्या वाईट गोष्टी घडतात, मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे. तर लहान बाळांच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने रत्नागिरी पोलिसांनी आम्हाला एक फॉर्म भरून घ्यायला सांगितलेला आहे की तुम्ही अशा पद्धतीने काहीतरी गोष्ट करा की लहान बाळांची माहिती, त्यांच्या पालकांची माहिती, बाळ कुठून आलं आहे, काय आलं आहे, त्याच्याबरोबर कोण आलेलं आहे, ही सर्व माहिती आपण भरून घेत आहोत. तर तुम्हाला पहिला फॉर्म दाखवतो, आमच्या पेजवर आम्ही पोस्ट केला आहे. इथे बाळसंख्या, हा आपला फॉर्म आहे मम्मम सेवेचा. इथे आपली बाळसंख्या असते, त्याच्याखाली तुम्हाला फॉर्म दिल्यानंतर बाळाचं संपूर्ण नाव लिहायचं आहे, त्याच्यानंतर बाळाच्या आईचं संपूर्ण नाव लिहायचं आहे, त्याच्याखाली बाळाच्या वडिलांचं संपूर्ण नाव लिहायचं आहे, त्याच्यानंतर बाळाचं वय लिहायचं आहे, गाडी नंबर जो तुम्ही जर जी गाडी आणत आहात किंवा ज्याच्यातून प्रवास करत आहात त्याचा नंबर इथे लिहायचा आहे कंपल्सरी, त्याच्यानंतर मोबाईल नंबर इथे लिहून खाली पूर्ण पत्ता लिहायचा आहे. हे आता आपण कंपल्सरी केलेलं आहे. काही गोष्टी कानावर आल्यानंतर आम्ही रत्नागिरी पोलिसांशी मी संपर्क साधला होता, तर त्यांनी आम्हाला लहान बाळांच्या से सिक्युरिटीच्या दृष्टीने हा फॉर्म कंपल्सरी भरून घ्यायला सांगितलेला आहे. ज्या ज्या आईवडिलांची परमिशन आहे त्या आईवडिलांचे फोटो आणि मग बाळासह फोटो आम्ही आमच्याकडे गुप्त स्वरूपात ठेवतो आहे, ज्यांची परमिशन आहे यांची. बाकी सगळ्यांकडनं आम्ही फॉर्म भरून घेतो आहे. आणि ही सेवा आपली चोवीस तास चालू आहे. आपण स्वामींच्या नावाने सेवा चालू केलेली आहे. साधारणतः सहाशे बाळांना आतापर्यंत आपण सेवा पूर्णपणे दिलेली आहे आणि पुढील साडेपाच ते सहा महिन्यामध्ये जवळजवळ अजून साठ बाळांची नोंदणी झालेली आहे. चांगली गोष्ट अशी आहे की बाळासोबत जे येणारे पालक आहेत ती सर्व माहिती व्यवस्थित ह्याच्यामध्ये लिहून आम्हाला फॉर्म भरून देत आहेत. कोणाची तक्रार नाही आहे. पण हा मी व्हिडिओ अशावेळी बनवतो की कोणालाही असा गैरसमज होता कामा नये की जर हे दूध देत आहेत किंवा एवढं सगळं देत आहेत तर मग हे फॉर्मवर कशाला भरून घेत आहेत. विषय असा आहे की लहान बाळांची सिक्युरिटी, सिक्युरिटी म्हणजे काय, साधारणतः कुठून बाळ आलेलं आहे, उद्या असं कुठलंही म्हणजे किडनॅपिंगच्या ज्या केसेस होत आहेत तर त्याच्या दरम्यान जर कुठलीही गोष्ट घडलेली असेल आणि अशा पद्धतीचं बाळ जर आपल्याकडे आलेलं असेल तर ते पटकन आईवडिलांकडे मिळावं, हा स्पष्ट हेतू आहे आणि हे पोलिसांनी आम्हाला क्लिअर सांगितलेलं आहे.
तर हा जो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे तो तुम्हाला एकतर येण्याच्या अगोदर तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे. ऑनलाईन माहिती तुम्हाला पहिली व्हॉट्सअप नंबरवर पाठवायची आहे. तुम्हाला मी पहिला नंबर येतो आहे चौऱ्याण्णव एकवीस चौदा अडतीस नव्वद नव्वद. पुन्हा एकदा नंबर सांगतो, चौऱ्याण्णव एकवीस चौदा अडतीस नव्वद हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे आणि कॉलिंगचा पण नंबर आहे. तर ह्याच्यावर तुम्हाला पहिल्यांदा नोंदणी करायची आहे की तुमच्या बाळासाठी काय काय हवं आहे. म्हणजे तुम्हाला एक मेनू तुम्हाला आम्ही देऊ. तुमच्या बाळा मम्मम सेवेमध्ये कसं आहे, मऊ भात आहे, म वरण भात आहे, पेज आहे, हे सगळं तुम्हाला मिळणार आहे आणि संपूर्ण सेवा फ्री आहे. ही सेवा पूर्ण चोवीस तास आहे. फक्त पूर्वी असं व्हायचं आणि शिवाय दूध, गाईचं दूध, म्हशीचं दूध, सुरुवातीला असं व्हायचं की आठवड्याला एक बाळ यायचं, महिन्यातून पाचच बाळं यायची. आता आपली बाळसंख्या सहाशेवर पोचलेली आहे आणि आता दिवसाला सहा बाळं, सात बाळं, कधी कधी तेरा बाळं पण येतात नोंदणी करून. तर आम्ही नोंदणी अशासाठी केलेली आहे की आयत्या वेळेला अचानक जर बाळसंख्या वाढली तर मऊ भात वगैरे कसं देता येतो पटकन. दुधाचा प्रश्न पडतो, कारण सकाळी दूध एकदा येतं फ्रेश दूध आणि संध्याकाळी एकदा दूध येतं. त्याच्यामुळे जर तुमची नोंदणी असेल तर आपण फ्रेशच्या फ्रेश दूध बाळासाठी देतो, ते देता येईल आणि थोडीशी मला पण मदत होईल, गैरसमज कोणाचा होणार नाहीत. हा व्हिडिओ पोस्ट करायचं दुसरं कारण असं आहे की हा व्हिडिओ तुमच्या आजूबाजूला जेवढी लहान बाळं आहेत त्यांच्या आईवडिलांना शेअर करा. निदान माहिती तरी सांगा की असं असं आम्ही त्या कारणासाठी फॉर्म भरून घेतो आहे. कारण कसं आहे, कुठलीही चांगली गोष्ट करत असताना एक बाजू दुसरी अशी असते की पटकन गैरसमज पसरू शकतो की बाबा एवढं फॉर्म भरून देण्याची गरज काय आहे, ग्लासभर तर दूध देतात किंवा मऊ भात तर एवढा एवढासा बाळ खात आहेत, तर एवढं कशाला ते सगळं करायचं. तर ते न करता आपण गैरसमज करून न घेता आम्हाला सहकार्य करावे, कारण ही सर्व सेवा पूर्णपणे फ्री आहे, फक्त लहान बाळांच्या सिक्युरिटीसाठी. पुन्हा एकदा सांगतो, बाळ कुठून आलं, काय आलं, बरं ज्यांचं आईवडिलांचं स्वतःचं बाळ आहे किंवा फॅमिली येत आहेत, कोणाचीही तक्रार नाही आहे, सगळ्यांनी फॉर्म व्यवस्थित भरून देत आहेत. आता पण दिलेला आहे. आता पण जे उद्या उद्या पण एक चार बाळ आहेत त्यांनीसुद्धा आता व्हॉट्सअपला माहिती पाठवलेली आहे, आल्यानंतर ते फॉर्म भरणार आहेत. विषय असा आहे की तुम्हाला सुरुवातीला नोंदणी करण्यासाठी एक दिवस अगोदर रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. एक रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला दिला जाईल, आल्यानंतर तो टॅली केला जाईल आणि मोबाईल नंबर जो तुम्ही फॉर्म नंब फॉर्ममध्ये भरणार आहात त्या मोबाईल नंबरवरनं तुम्हाला माहिती कंपल्सरी द्यायची आहे. दुसरी गोष्ट अशी की हे झालं अगोदर ॲडव्हान्स बुकिंग करणाऱ्यांसाठी. आता जे आयत्यावेळी बोर्ड वाचून, म्हणजे हायवेला जे आमचे बोर्ड लावलेले आहेत ते बोर्ड वाचून आतमध्ये येणाऱ्यांसाठी हा फॉर्म ठेवलेला आहे. तो फॉर्म आयत्यावेळी पण तुम्ही तो भर भरला तरी चालणार आहे. फक्त ती माहिती तुम्हाला अपूर्ण भरून चालणार नाही आहे. कंपल्सरी आम्हाला पोलिसांनी सांगितलेलं आहे की डॉक डिटेल्समध्ये भरून घ्यायची आहे. आणि जर ही माहिती पोलिसांना लागली उद्या कुठल्याही कामासाठी किंवा एखाद्याचं बाळाचा काही प्रॉब्लेम झाला तर ही संपूर्ण माहिती मी पूर्ण क्लिअर सांगतो तुम्हाला, ही माहिती पोलिसांकडे पूर्ण दिली जाणार आहे. त्यानु त्यानुसार पुढे त्याची कारवाई केली जाईल. शक्यतो अशी घटना कोणाच्या आयुष्यात घडू नये, दुश्मनाच्या बाबतीतसुद्धा असं काही होऊ दे नको, कोणाचं कोणी बाळ पळवलं आहे आणि कोणीतरी गडबड केली आहे तर तरी पण आपण सिक्युरिटी म्हणून हा विषय घेतो आहे. साधारणतः गेली चार वर्ष ही आपली सेवा चालू होतीच आणि आहेच.
पण अगदी गाडी नंबर घेणं, डॉ काहीतरी त्यांच्या डॉक्युमेंटसारखा विषय, म्हणजे डॉक्युमेंट नाही, आपण त्यांच्याकडनं व्हॉट्सॲपच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट नंबर घेणं, हे कसं आम्ही कंपल्सरी केलं नव्हतं. पण फक्त एक आहे, आम्ही बाळाची नोंदणी घे साधी नोंदणी केली होती, फक्त पत्ता वगैरे असं घेतला नव्हता, साधी नोंदणी घेतली होती की बाळ साधारणतः बाळाचं नाव काय आहे, त्याच्यानंतर बा बाळाला मी काय काय दिलेलं आहे, त्याच्यानंतर आईवडिलांच्या मोबाईल नंबरवरून आम्ही किंवा बाळाच्या सोबत जी काका काकू मामा मावशी किंवा जे कोणी आजी आजोबा आले असतील त्यांच्या मोबाईल नंबरवरून आम्ही कंपल्सरी मिस कॉल घेतलेला आहे. त्याच्यामुळे आत्तापर्यंत सहाशे लोकां बाळांचा डेटा आमच्याकडे सगळा अवेलेबल आहे. आता आम्ही पाचशे बाळं पूर्ण झाल्यानंतर आम्ही एक फॉर्म भरून घ्यायला सुरुवात केली होती. फक्त आम्ही तो साधी नो रजिस्ट्रेशन नोंदणी आम्ही घ्यायचो, आता आम्ही फॉर्म व्यवस्थित भरून घेतो आहे. त्यामुळे उद्या कुठल्याही बाबतीमध्ये कुठलीही गरज पडली तर हा फॉर्म आम्ही पोलिसांना देऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट की पोलिसांनी आणि काही माझे हितचिंतक आहेत, आमचे मिसळप्रेमी आहेत, काही वकील आहेत, काही म्हणजे जे कायद्याचे ज्ञानी आहेत, त्यांनी थोडासा धोका म्हणून सांगितलं आहे की जशी तू सेवा म्हणजे जगात जशी चांगली लोकं आहेत तशी वाईट पण असतात, त्याच्यामुळे उद्या तू चांगलं करता करता बदनाम होऊ शकतोस. कसा? तर उदाहरणार्थ तुझ्याकडनं एखाद्यानं काही घेतलं नसेल आणि तुझ्यावर खोटा ब्लेम आला किंवा खोटी जर कारवाई करण्यासाठी जर कोणी हे झालं तर तू त्याच्यामध्ये आरामात हे क म्हणजे हा डॉक्युमेंटेशन असल्याकारणामुळे किंवा आपल्याकडे नोंदणी असल्याकारणामुळे तुला धोका कमी राहील आणि तुझ्याकडे एक व्यवस्थित माहिती त्याला शिस्त लागेल कुठेतरी की साधारणतः तुझ्याकडे बाळं किती आली, तुला काय काही संस्थांनी पण आम्हाला सांगितलं की तुमचा जे काय हा डेटा आहे तो ठेवून द्या, काउंटिंग आहे ती, म्हणजे जेणेकरून हा जर रेकॉर्ड ब्रेक झाला तर तुम्हाला एखादा अवॉर्ड किंवा अशा काही गोष्टी मिळू शकतात. अर्थात मी कुठला अवॉर्ड किंवा ह्या गोष्टीकडे मी करत नाही आहे, जे देणारे आहेत किंवा जे आम्हाला बोलून सत्कार करतात त्यांचे आम्ही आभारच मानतो आहे. पण मुळात हे सर्व आम्ही स्वामी समर्थ महाराजांच्याच त्यांनाच पूर्ण हे केलेलं आहे, त्यांच्या नावेच ही सेवा पूर्ण आपण दिली जाते. त्याच्यामुळे मला त्या ह्याची प्रसिद्धी किंवा त्याच्यामध्ये मोठेपणा ह्याच्यात मी आणि मुळात मी कोणावर मेहरबानी करत नाही आहे. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचं आपण देणं लागतो असं मी मानतो. त्याच्यामुळे जे काही महिन्याला आमचा जो सेल होतो मिसळचा किंवा आमच्या बिस पाण्याच्या बॉटलचा किंवा आमच्या ताकाचा, आमच्याकडे चहा कॉफी आम्ही बंद केलेली आहे, चहा कॉफी आमच्याकडे मिळत नाही. आमच्याकडे मिसळ आणि ताक दोनच आयटम आम्ही विकतो, तिसरा म्हणजे पाण्याची बॉटल. तर त्या सेलमध्ये जो आम्हाला पैसे मिळतात किंवा जो नफा मिळतो त्या नफ्यातनं आम्ही दर महिन्याला साडेतीन चार हजार आम्ही बाजूला काढतो आणि त्याच्यातनं ही सेवा दिली जाते. कारण बरेच जणांनी आम्हाला म्हणजे आत्तापर्यंत शेकडो म्हणजे हजाराच्या पुढे आकडा गेला आहे, साडे अकराच्या पुढे साडे अकराशेच्या पुढे नोंदणी झालेली आहे. आणि एक एक आठवड्याचं बुकिंग लोकांनी केलेलं आहे की ज्या दिवशी ट्रस्ट चालू करशील त्या दिवशी आम्ही पेमेंट तुला पाठवू. कारण आत्तासुद्धा लोकं अनेक जण पैसे देत आहेत, फक्त आम्ही ते स्वीकारत नाही आहोत, आम्ही त्यांना हात जोडतो की आत्ता, कारण कसं आहे माझी ट्रस्ट कुठली नाही आहे शितूत मिसळच्या नावाने किंवा ही सेवा करण्यासाठी मी माझ्या पदरचे पैसे, माझ्या खिशातले पैसे आम्ही घालतो आहे, पण मी मला यात आनंद मिळतो आहे. लहान लहान बाळ येतात, एवढं एवढंसं खातात, त्याचे पैसे आपण काय घेणार. आणि प्रसिद्धी म्हणायला गेलात तर अफा अफाट प्रसिद्धी मिळाली, जिथे जातो तिथे लोकं ओळखतात, अगदी व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते. आत्ता परवा मी परवा मुंबईला गेलो होतो, त्याच्यानंतर परवा आता कणकवली साईडला गेलो होतो, नाक्यावर उभा राहिलं तरी लोकं पटकन ओळखतात, तुम्ही ते बाळाला दूध देता तेच काय तुम्ही पटकन शितूत मिसळ किंवा मन्याची मिसळ लगेच ओळखतात असं नाही, पण चेहरा लोकांच्या लक्षात आहे आणि आपण जर एखादं चांगलं गोष्ट करतोय तर लोकं व्यवस्थित लक्षात ठेवतात. त्याच्यामुळे मान सन्मान भरपूर मिळतोय, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही आहे. पण हे सगळं करता करता कुठेही त्याच्या त्याला गालबोट लागता कामा नये, त्याच्यासाठी आम्ही हे पाऊल उचललं आहे. आणि हा व्हिडिओ मी पुन्हा एकदा सांगतो, कोणाचाही गैरसमज होऊ नये यासाठी मी हा व्हिडिओ पोस्ट करतोय. तुम्हाला हा फॉर्म भरून द्यायचा आहे शंभर टक्के. फक्त विषय एवढाच आहे. आता परवा पण एक बाळ दुपारी आलो होतं, प्रचंड रडे, ते म्हणाले की आम्हाला पहिलं दूध द्या. त्यांना म्हटलं फॉर्म तुम्ही आरामात भरा, काही प्रॉब्लेम नाही आहे, पहिलं मी दूध देतो. बाळाला दूध दूध दिलं छानपैकी, बाळ मग आरामात झोपलं ते दूध पिऊन, आणि एकीकडे त्यांनी फॉर्म भरला. त्याच्यामुळे असं काही अगदी काट्यावर नाही आहे, फक्त तुम्हाला गेटमध्ये आतमध्ये आल्यानंतर गाडी आतमध्ये पार्क करायची, त्यातून अगदीच बाळ लहान आहे तर आम्ही गाडीपाशी जातो आणि सगळा तो फॉर्म भरून घेतो. बाळाला दूधसुद्धा आम्ही गाडीत नेऊन देतो. दुसरी गोष्ट अशी, आपली एक सेवा चार वर्षापासून चालू आहे, ती तुम्हाला सांगतो. जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघताय, जर तुम्हाला आमच्याकडे मिसळ खायची नाही आहे की तुम तुम्हाला आमच्याकडनं कोणतीही गोष्ट खरेदी करायची नाही आहे, ना ताक प्यायचं आहे, ना पाणी बॉटल घ्यायची आहे विकत, का मिसळ खायची आहे, तुम्हाला बायपास जायचं आहे पण आमच्या रोडवरनं तुम्ही जाताय, तर मला फक्त तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि दिलेल्या नंबरवर मी चौऱ्याण्णव एकवीस चौदा अडतीस नव्वद, पुन्हा एकदा नंबर सांगतो, चौऱ्याण्णव एकवीस चौदा अडतीस नव्वद ह्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुमच्या बाळासाठी काय हवं आहे, मऊ भात हवा आहे, दूध हवं आहे, म्हशीचं दूध हवं आहे, गाईचं दूध हवं आहे, त्याच्यानंतर पेज हवे, वरण भात हवा आहे, जे पाहिजे ते सर्व सेवा स्वामींचरणी अर्पण आहे, स्वामींच्या नावानंच तुम्हाला दिली जाते. आणि तुम्हाला जर इत कुठलीही गोष्ट खरेदी करायची नसेल तर आम्ही गाडीपाशी आणून देतो. बाळाच्या आईने फक्त म्हणजे गाडीत बसलेल्या बाळाच्या आईने फक्त काच खाली करायची आहे आणि आम्ही सर्व पार्सल बाळाच्या आईच्या हातात देतो. तुम्हाला कुठलाही चार्ज द्यायचा नाही आहे, ही गोष्ट क्लिअर करतो. त्यामुळे तुम्हाला कु आमच्या पेजवरनं किंवा कोणी जर कुठला गैरसमज पसरवला, अरे इकडे चार्जेसवर आपल्याकडे तसा काही विषय नाही आहे. आत्तापर्यंत सहाशे बाळांना आपण छान सर्व्हिस दिलेली आहे आणि सहाशे बाळांना आत्तापर्यंत कुठलाही अपाय बाधा, कारण आमच्याकडे पद्धत आहे, तुम्हाला बाळाला आम्ही टेस्ट म्हणजे बाळाला देण्यापूर्वी मी स्वतः टेस्ट करतो. शिवाय पूर्ण त्याची एक त्याचे भांडी, त्याची पातेली, म्हणजे बाळाला देणाऱ्याच्या देण्याच्या ज्या गोष्टी आहेत ज्याच्यातनं आम्ही अन्न शिजवतो ते सर्व वस्तू बाजूला ठेवलेल्या आहेत. मिसळचे चमचेसुद्धा वेगळे आहेत आणि बाळाचे चमचेसुद्धा वेगळे आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला पूर्ण आम्ही स्वच्छता पाळतो आणि आत्तापर्यंत कुठली तक्रार आलेली नाही आहे. तर तुम्ही बिनधास्त या आणि आपली ही सेवा चोवीस तास चालू आहे. फक्त विषय एवढाच आहे की कधी कधी मी बाहेर जातो, नोंदणीमुळे आता एक फायदा झालेला आहे की मी जरी बाहेर गेलेलो असलो तरी तुमचं दूध किंवा तुम्हाला जी गोष्ट हवी ती आम्ही इथे फ्रीजमध्ये ठेवून देतो किंवा बाजूला मी पॅक करून ठेवतो. कारण काय, माझा दुसरा व्यवसाय मी ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ आहे. त्याच्यामुळे आत्ता मी जवळजवळ सव्वीस देशामध्ये ऑनलाईन काम करतो आहे आणि वास्तुशास्त्राच्या निमित्ताने मला पूर्ण रत्नागिरीभर व्हिजिट असतात, म्हणजे लोकांची घरं बघायची असतात वास्तुशास्त्रानुसार मी प्लॅनिंग करून देतो.
हॉटेलची कामं आत्ता वाढलेली आहेत माझ्याकडे. त्याशिवाय मी ऑनलाईन ज्योतिष वास्तुशास्त्राच्या निमित्ताने ज्योतिषच्या माध्यमातून हस्तरेषा म्हणून हस्तरेषा मी बघतो, त्याची कामं असतात. त्याच्यामुळे दुपारी तीन नंतर म्हणजे सकाळी आपल्या हॉटेलची वेळ नऊ ते दोन असते दुपारी, आता ती साधारणतः बारा झालेली आहे, मिसळ लवकर संपते. आणि आपण टोकन लॉन्च केलेले आहेत, त्यामुळे आपल्याकडे मिसळ ही ॲडव्हान्स बुक होते. उदाहरणार्थ उद्या जर शंभर प्लेट मिसळ आपली आपण बनवणार आहोत किंवा एकशे वीस प्लेट बनवणार आहोत, तर त्यातले नव्वद प्लेट मिसळ आदल्या दिवशीच बुक होते, कारण लोकं ॲडव्हान्स पेमेंट करून टोकन भरून टोकन घेत आहेत. आणि आम्ही रिक्वेस्ट केली होती, साधारणतः दोन महिन्यापूर्वी आम्ही टोकन लॉन्च केली होती. आणि हे टोकन एवढ्यासाठी लॉन्च केली होती की बरेच लोकं थोडेसे उशिरा किंवा त्यांच्या वेळेत आल्यामुळे आयत्या वेळेला साडे अकरा बाराला त्यांची फेरी फुकट जाते आणि आम्हाला सांगावं लागतं की मिसळ संपली. त्याच्यामुळे मग ते थोडंसं रागावणं, कारण लोकं कसं आहे की खूप लांबून म्हणजे रत्नागिरीतून इथे यायला जा साधारणतः अर्धा पाऊण तास जातो. तुम्ही विमानतळमार्गे आलात तर तुम्ही साधारण अठ्ठावीस मिनटात येता, हायवेने आलात तर साधारणतः अजून वीस मिनटं जास्त. तर विषय असा आहे की लोकं एवढं विश्वास ठेवून आमच्याकडे येतात आणि मग आल्यानंतर आम्ही त्यांना दुखवायचं हे बरोबर नाही. त्याच्यामुळे आम्ही ग्रुपने येणाऱ्यांसाठी कंपल्सरी टोकन केलेलं आहे. तुम्हाला आदल्या दिवशी टोकन बुक करायचं आहे, तुम्हाला मिसळ बुक करायचे, तुम्हाला मिसळ किती हवे, ताक किती हवे. आणि आता कारण आता आमच्याकडे आत्ता दहा जूनपर्यंत बुकिंग पूर्ण फुल आहे. आणि आदल्या दिवशी तुम्ही ऑर्डर कितीही द्या, तुम्हाला टोकन तुम्ही घेऊन ऑर्डर बुक करू शकता, जेणेकरून तुम्हाला आल्यानंतर म्हणजे असं परत पाठवायला नको, आपल्याला बरं वाटत नाही ते. कारण आता गर्दी वाढत चाललेली आहे. शनिवार रविवार तर बघायलाच नको, मंगळवार बुधवार थोडंसं बेताच असतं, पण बुधवारपासून पुढे जरा बऱ्यापैकी गुरुवारपासून गर्दी असते. त्याच्यामुळे आणि आता महाराष्ट्रभरातून बुकिंग होते. आपली सात पेजेस आहेत शितूत मिसळची वेगवेगळ्या नावाने, तर त्या सगळ्या पेजवर आपली जाहिरात होते, टोकन पण बुक होतात. फक्त टोकन घेतल्यानंतर ते रद्द होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही फिक्स, ज्यांचं फिक्स येणं आहे, दोन की दोन तीन चार असे छोटे म्हणजे छोटे ग्रुप येणार आहेत किंवा पाच की सहा जण छोटा ग्रुप असतो मित्रांचा, तर त्यांना आता टोकन कंपल्सरी आम्ही केलं नाही आहे. पण दहापासून पुढे जे मंडळी आहेत त्यांना कंपल्सरी आम्ही टोकन केलेलं आहे. कारण इथे आल्यानंतर आता दिवसाला दहा बारा गाड्या परत जात आहेत, ट्रॅव्हल्स आलेल्या, अठरा सीटर, वीस सीटर, बावीस सीटर जे काय असते त्याच्यामधल्या. त्याच्यामुळे आम्ही त्या ज्यांचं टोकन आहे त्यांना त्यांना मिसळ नक्की मिळते. आणि आता गंमत अशी आहे की पाच जणांचं, तीन जणांचं किंवा दहा सहा जणांचा जो ग्रुप आहे ते सुद्धा टोकन घ्यायला लागलेत. म्हणजे जरी आता परवा पण रत्नागिरीतनं तिघं जणं आले, त्यांनी पण आदल्या दिवशी टोकन बुक केलं होतं. ते म्हणजे की आम्हाला म्हणजे आयत्या वेळी आम्हाला प्रॉब्लेम नको यायला, कारण रत्नागिरीतनं पाचशे रुपयाचं पेट्रोल जाणून आमच्या इथे लोकं येतात आणि मग काय हे मिसळप्रेमी येतात. सगळ्यां म्हणजे सगळ्यांना आम्ही थँक्सच म्हणतो. फक्त आत्तापर्यंत कुठल्याही मिसळप्रेमीला आम्ही टोकन घेतलं आणि परत गेलेत असा विषय झालेला नाही आहे. कारण ते थोडे अर्धा पाऊण तास जरी लेट आलात तुम्ही तरी तुमची मिसळ ही फ्रेश मिसळ बाजूला काढून ठेवली जाते. आणि आपल्याकडे दर एक तासान फोडणी असते. शितूत मिसळच्या माहितीच्या माहितीचा व्हिडिओ मी लवकरच पोस्ट करणार आहे. म्हणजे आपण मिसळ साधारणतः कशी सर्व करतो किंवा लोकांना कशा पद्धतीने आपण ट्रीट करतो, जेणेकरून आमच्याकडे लोकं विश्वासाने येतात. आमच्याकडे कुठलीही शिळी वस्तू दिली जात नाही. आदल्या दिवशीचे पाव, आदल्या दिवशीची कुठलीही गोष्ट ग्राहकांना दिली जात नाही, सगळं फ्रेश असतं. शिवाय दर एक तासान फोडणी असल्या कारणामुळे ग्राहकांना फ्रेशच्या फ्रेश मिसळ मिळते. आणि जर तुम्ही दहापासून पुढे ग्रुप येणार असाल तर दहा जणांसाठी सुद्धा मी वेगळी फोडणी मारतो आणि मी स्वतः मिसळ बनवतो, त्यामुळे तुम्हाला कुठली काळजी नको. माझ्या घरामध्ये मिसळ बनवणार बनव बनवणार पण सुद्धा मीच आहे आणि मम्मम सेवा सुद्धा मीच अटेंड करतो पूर्ण सगळी. त्याचं कारण असं की एक मार्गी एकतर्फी विषय असला की ते बरं पडतं, कारण आमच्याकडे काही रूल्स आहेत हॉटेलचे जे ग्राहकांना आणि आम्ही पण पाळतो आणि ग्राहकांनासुद्धा पाळायला ते कंपल्सरी आहेत. फक्त हे रूल्स आहेत ते थोडेसे बेशिस्त ग्राहकांचे रू ग्राहकांसाठी रूल्स आहेत, कारण आमची मिसळ त्या बाबतीतसुद्धा फेमस आहे, कारण इथे नियम कडक आहेत. कसं आहे, एखादी महिला आलेली आहे किंवा महिलांचा ग्रुप आलेला आहे, असे काही थोडेसे वाईट अनुभव आम्हाला सुरुवातीला आले की काही टपोरी पोरं येऊन मस्ती करतायत किंवा तिथे काहीतरी करतात, त्यामुळे आमच्याकडे असलं काही सहन केलं जात नाही. आणि आमच्याकडे स्टाफसुद्धा महिला स्टाफ आहे पूर्णपणे शंभर टक्के. त्याच्यामुळे हॉटेलसाठी पाच नियम आम्ही केलेले आहेत. तर त्या नियमांमध्ये सुशिक्षित माणूस किंवा व्यवस्थित जो माणूस आहे, सुशिक्षित म्हणण्यापेक्षा व्यवस्थित जो माणूस आहे, ज्याला बाहेर आपण आपल्या घरातून बाहेर पडल्यानंतर कसं वागायचं ह्याचं भान असतं, तर अशा लोकांना काही सांगायची गरज नसते, कारण तो क्राऊड आमचा खूप मोठा आहे. पण काही पाच टक्के किंवा सहा टक्के अशा बेशिस्त ग्राहकांमुळे चांगल्या येणाऱ्या ग्राहकांना आमच्या त्रास होता कामा नये. पुन्हा एकदा सांगतो, काही पाच टक्के सहा टक्के काही काही टक्के अशा बेशिस्त ग्राहक असतात की ज्यांना बाहेर आचरण कसं करायचं, समाजात कसं वावरायचं, घरात तुम्ही कसंही वागा, पण लोकांच्या दारात गेल्यानंतर कसं वागायचं ह्याचं तुम्हाला सेन्स शंभर टक्के पाहिजे. त्याच्यासाठी बाहेर बोर्ड पण लावलेला आहे आणि पाच रूल्स आहेत, ते पाच रूल्स त्या ग्राहकांनी पाळणं अत्यावश्यक आहे. नाहीतर आम्ही मिसळची ऑर्डर घेत नाही, आम्ही त्यांना डायरेक्ट सांगतो की तुम्ही कृपया इथून तुमच्यावर कारवाई करण्यापूर्वी तुम्ही थांबा, म्हणजे तुम्ही समजून जा काय ते. त्याच्यामुळे आत्तापर्यंत आमच्याकडे अशी कुठली मोठी भानगड की असा मोठा विषय घडलेला नाही, एक दोन वेळा घडला आहे. पण आमच्याकडे महिला वर्ग खूप मोठा आहे येणारा, म्हणजे बचत गटाच्या महिला येतात, त्याच्यानंतर कॉलेज तरुण तरुण येतात भरपूर, शाळेतली मुलं मुली असतात आमच्याकडे. त्याच्यामुळे त्यांच्या सिक्युरिटीसाठी आम्ही पाच नियम बनवलेत. आणि एक वेळ माझं वैयक्तिक मत असं आहे की ग्राहक कमी चालतील पण ते छान पाहिजेत आणि चांगल्या ग्राहकांना बेशिस्त ग्राहकांना त्रास देता कामा नये, ह्याच्यासाठी हे रूल्स बनवले आहेत आणि त्याच्यात कोणताही बदल होणार नाही. आम्हाला अनेक लोकं म्हणाले की अरे तुझं शिस्त जरा जास्त आहे, ती आहे ते आहे, जे आहे ते. काही गोष्टीत मी एक घाव दोन तुकडे आहे, एक घाव शंभर तुकडे म्हणा, वाईट वाटलं तर वाटू दे, पण बेशिस्त लोकांना इथे एंट्री नाही आहे, हे क्लिअर सांगतो आहे. आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत. तर माझ्या हॉटेलचा पत्ता सांगतो, रत्नागिरी गणपतीपुळे हायवे, तरवळ स्टॉप, आमचं किराणामाचं दुकान आहे ज्याला सत्तर वर्ष आता पूर्ण होत आहेत, आमच्या आजोबांनी स्थापन केलेलं. आणि त्याच्याच बाजूला कंपाऊंडमध्ये शितूत मिसळ म्हणजेच म झणझणीत शितूत मिसळ म्हणजेच मन्याची मिसळ ही आपली आहे. तर कृपया आपल्या बाळासाठी काही लागलं तरी मला फोन करा, चोवीस तास आपली सेवा चालू आहे. फक्त आयत्या वेळेला दूध संपलं किंवा अशा गोष्टी काही घडू नयेत याच्यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करतो आहे की, कारण कसं आहे, आल्यानंतर बाळाला तात्काळ ठेवणं ह्याच्यात मला इंटरेस्ट नाही आहे, किंवा काही वेळेला गर्दी असताना बघा आमच्याकडे कसं वेटिंग आहे किंवा ती गर्दी दाखवण्यात मला काही इंटरेस्ट नाही आहे. आम्ही लगेच एक्स्ट्रा स्टूल मांडतो, एक्स्ट्रा टेबल मांडतो, कारण कसं आहे लोकांना वेटिंगला ठेवण्यात पॉईंट नाही आहे. म्हणजे कसं असतं, देवानं आपल्याला दिलेलं आहे एवढं यश, तर त्याचा माज कधी येता कामा नये. त्याच्यामुळे आमच्याकडे एक पद्धत असते की, आणि आम्ही टोकन म्हणूनच चालू केलं आहे की आलेल्या लोकांना त्रास होता कामा नये, कारण एक एक तास अर्धा अर्धा तास काय काय वेळ वेटिंग असतं, पण लोकं आम्हाला सहकार्य करतात. पण आम्हाला जास्तीत जास्त अशी माझी इच्छा असते की लवकरात लवकर त्यांना सेवा आपण द्यावी, कारण एक एक तास वेटिंगला आहे, अरे वा मस्त आहे, असं मला त्याच्यात काही अजिबात इंटरेस्ट नाही आहे. आल्या आल्या पटापट लोकांना आम्ही मिसळ फास्ट सर्व करतो. आणि आमची मिसळ त्याच्यासाठीच फेमस आहे की गेल्या गेल्या तुम्हाला दोन मिनिटात मिसळ टेबलला मिस आपल्याकडे सेल्फ सर्व्हिस असूनसुद्धा गर्दी असते. त्याचं कारण असं आहे की पूर्णपणे फ्रेश मिसळ असते, आपण तेल चांगल्यातलं वापरतो आणि मिसळ बनवण्यासाठी जे कच्चे कच्चा माल लागतो तोसुद्धा टॉप लेवलचा असतो आणि पूर्ण फ्रेश माल मिसळ असते आपली. त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही, रेटमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही. एखादा गरीबाला मिसळ दिलं ठीक आहे, पण नॉर्मली आम्ही डिस्काउंट हा विषय आमच्याकडे नसतो. त्याच्यामुळे अनेक गोष्टी मी आहेत, चांगल्या पण आहेत वाईट पण आहेत, पण त्या मी शेअर का करतो आहे तुम्हाला एक कळू दे की बाबा इथे शितूत मिसळमध्ये सिक्युरिटी असते. आम्ही फॅमिली सकट, महिलांसकट, किंवा इथे आमच्याकडे जर कोणी असं पटकन काही व्यसन करून आला, इथे एंट्री बॅन आहे पूर्णपणे, भले किती माझ्या जवळचा असतो, ते आम्ही क्लिअर सांगतो की थांबायचं म्हणून, इथे तुम्हाला मिसळ मिळणार नाही. आणि महत्त्वाची गोष्ट सांगतो मार्केटिंगमधली, कुठल्याही गोष्टीला नाही म्हणायला शिका तुम्ही. म्हणजे जर तुम्ही व्यावसायिक आहात तर काही वेळेला असं असतं की काही बेशिस्त ग्राहकांमुळे चांगले ग्राहकसुद्धा तुमच्याकडे यायचं बंद होतात. ह्याचं उदाहरण मी काही दिवसांनी देणार आहे, फक्त कोणाचं नाव सांगणार नाही मी. आणि आमच्याकडे पण काही गोष्टी घडल्या होत्या. पाच नियम लावल्यापासून सगळे बेशिस्त ग्राहक बंद झाले. आता आमच्याकडे जे काय पंच्याण्णव टक्के नव्वद टक्के लोक येतात ते छान येतात, मस्त की मिसळ एन्जॉय करतात आणि पुढे मार्गस्थ होतात. त्याच्यामुळे हा व्हिडिओ इथपर्यंतच होता. तर मी पुन्हा एकदा माझं नाव सांगतो, मी झणझणीत शितूत मिसळ ओन मिसळचा ओनर आहे, <clears throat> कंसात मन्याची मिसळ, चौऱ्याण्णव एकवीस चौदा अडतीस नव्वद. पुन्हा एकदा सांगतो नंबर चौऱ्याण्णव एकवीस चौदा अडतीस नव्वद. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, कॉलिंग नंबर आहे. ह्याच्यावर तुम्ही मला कॉल करू शकता. शक्यतो व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज टाका मला तुम्ही, कारण इथे रेंजचा आमच्याकडे प्रॉब्लेम आहे तरवळला. तर तुमच्या बाळासाठी जर काही लागलं तर हक्काने मला कॉन्टॅक्ट करा. सगळं फ्रेश फूड मिळेल दिलं जातं, तुम्हाला कोणतीही काळजी नको. आणि मम्म्मम फॉर्म आपण भरून घेतलेला आहे किंवा आपण भरून घेत आहोत त्यालासुद्धा सहकार्य करा, कुठलाही गैरसमज तुम्ही करू नका. आणि जाता जाता पुन्हा एकदा सांगतो, रत्नागिरी पोलिसांनी आम्हाला क्लिअर सूचना दिलेली आहे, कोणाला काही वाईट वाटलं तर वाटू दे, पण हा फॉर्म कंपल्सरी भरून घ्यायचा. अर्थात वाईट वाटण्याचं कारण नाही, पण काय काय पर्यटक असे थोडे होते कुरकुर करणारे की हे कशाला एवढं करताय. कसं आहे की जेव्हा आपल्या बाळाला ठेच पोचत नाही तोपर्यंत त्याची किंमत आपल्याला कळत नाही. त्याच्यामुळे असं होऊ दे नको कोणाला. काही कमनशिबी विषय झालेले आहेत, म्हणजे लोकांच्या बाबतीत वाईट घटना घडलेल्या आहेत, तर आपलं आपण ज्या समाजात राहतो त्याचं आपण सिक्युरिटी म्हणून आपल्याला भान असणं आवश्यक आहे. तर त्या पर्यटकांना मी हात जोडून विनंती केल्यानंतर त्यांनी फॉर्म भरून दिला, काय हे नाही केलं. त्याच्यामुळे काही ठिकाणी स्पष्ट बोलावं लागतं, का हे करतो, कसं करतो. बरं, हे सगळं फ्री आहे, तुम्हाला कुठेही खर्च नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फक्त फॉर्म भरून द्यायला हरकत नाही. आणि आम्हाला नव्याण्णव टक्के ग्राहकांची चांगली पसंती पण आहे आणि फॉर्म सुद्धा व्यवस्थित भरून देत आहेत. तर हा व्हिडिओ शेअर करा आणि मला सहकार्य करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद, आभारी आहे.